आता हत्ती काढलाय, शेपूट राहिलेला आहे. एक लेन चालू झाल्यानंतर एकंदरीत ह्या रिपोर्ट तो तुम्ही बघितला असेल, तो काम त्याची सगळी मशिनरी लागली आहे, तो फार फास्ट काम चालू आहे आणि जे काम चालू आहे ते फार क्वालिटीचं चालू आहे. आता उदाहरण आपण नॅशनल N66 हायवेवर जाऊन त्याचा बघा, गाडी कधी कधी असं अशी जाते, ह्यांची गाडी चालताना बघा तुम्ही, अनुभव तुम्हीच स्वतः घ्या. क्वालिटीच्या संदर्भात मला तर काय फक्त ह्या 2-3 ज्या त्रुटी काढलेल्या आहेत बघा, आपली काय जबाबदारी आहे पत्रकार लोकप्रतिनिधी, आपली काय आपण जनतेची बाजू मांडायची असते परखड पद्धतीने. जो आपल्या वैयक्तिक त्या कॉन्ट्रॅक्टरशी काय लेणं देणं आहे का विषय राहत नाही. आम्हाला काही फॉर्च्यूनर का इनोव्हाची गरज आहे का राहतच नाही. आम्हाला जनतेशी लेणं देणं आहे. म्हणून आज या क्वालिटी कंट्रोलच्या रिपोर्ट आल्यानंतर मी कलेक्टरांकडे देणार, कलेक्टरांना सांगणार 2-3 दिवसामध्ये हा विषय त्याला प्रायोरिटी बेसिसवर क्लिअर करायला लावा आणि रस्ता चालू करा. जास्त वेळ आता थांबायची काय गरज नाही. आता आम्ही 15 तारीख तेव्हा बोललेलो, त्यानुसार मला असं वाटतं 1-2 दिवस मागे पुढे होतील, पण ते चालू होणार.